श्रावणी सोमवारची कथा. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या होत्या आणि एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीस जेवायला उष्ट, नेसायला जाडबरड, राहायला गुरांचे बेड दिले. गुरासारखं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ती राणी गेली. कुठे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांनी विचारलं, बाई बाई जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. त्याने काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्याने हिला विचारलं, तू कोणची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावे, दोन बेलांची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने Shiva Shiva महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा, नणंद जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये. दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठीकरिता घेत जावं. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं. दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिने मनोभावे पूजा केली आणि सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमष्ट पानं दिली, ते तिने गायला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात आली. नावडतीने घरातून जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि Shiva महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा, नणंद जावा, भ्रतारा, नावडती आहेत आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाट कठीण आहे, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले, देवाला जाऊ लागली. घराची माणसं मागे चालली. नावडती तुझा देव दाखवच म्हणून म्हणू लागले. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली.
नागकन्या, देवकन्या ह्यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचे झाले. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंध फुल वाहू लागली. नंतर मूग घेऊन Shiva Shiva महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या धीराभावा, नणंद जावा भ्रातारा, ती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने न्यायला दिले. खुंटीवर पागोटा ठेवून तळपायाला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवाकडे आणायला गेला तो. तिथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना होवो. ही साठा उत्तराची कहाणी. साचा उत्तरी सुफळ संपूर्ण.